नमस्कार, मी आशुतोष पाटील. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष ज्या एका आंदोलनाकडे लागलंय, ज्या उपोषणाकडे लागलंय, ते उपोषण आज महाराष्ट्रात सुरू झालंय. Manoj Jarange मराठा नेता जय महाराष्ट्र सोबत थेट मनमोकळी चर्चा करणार आहेत. आपल्यासोबत जोडले जात आहेत संभाजीनगरहून थेट आपण त्यांच्याबरोबर जोडले जातोय. Manoj Jarange, महाराष्ट्राला अनेक प्रश्न पडलेले आहेत, तुमच्याही काही व्यथा आहेत, तुम्हालाही महाराष्ट्राशी संवाद साधायचा आहे. आपला हा खुला संवाद आपण आज थेट आपण संवाद साधतोय. महाराष्ट्राला कळून दे तुमच्या उपोषणाचं मुख्य कारण काय आणि तुमच्या मुख्य मागण्या कोणत्या. मनोज.
उसाच्या गाड्या येत नाहीये. आपल्या मोटरसायकलमुळे कोणाला त्रास होता कामा नये.
आपण पूर्वीच्याच मागण्यात, आपल्या मागण्या जुन्याच आहेत, फक्त जुन्या मागण्या नव्यानं मांडल्यात.
कृपया आपल्या मोटरसायकली पार्किंगमध्ये लावा.
जुनं सरकार हे नव्यानं आलंय. मागण्या त्याच्यात की मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र दिलं पाहिजे, ही आमची मूळ मागणी. दुसरं की सव्वीस जानेवारीला उद्या सगळ्या सोयरीचा अधिसूचना काढलेली एक वर्ष पूर्ण होतं.
बरोबर,
सरकारनं आणखीन त्याची अंमलबजावणी केलेली नाही आहे. का बरं गोरगरिबांसाठी इतका वेळ लागतोय अंमलबजावणी करायला? न मागता सोळा सतरा जाती ओबीसी आरक्षणात तुम्ही घातल्या आणि मराठ्यांना मात्र दिलं जात नाही. म्हणजे ही एक प्रकारची सूड भावनाचे, तुम्ही द्वेषानं मराठ्यांशी वागताय असं होतं. तिसरं असं की आमचं मराठा समाजानं मागणी केली होती की हैदराबादचं गॅजेट, सातारा संस्थांचं गॅजेट आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट या सरकारी नोंदी आहेत. या सरकारी नोंदी आहेत, सरकारी नोंदी द्यायला तुम्हाला हरकत काय? याला कोण आडवं येऊ शकत नाही. आमचं असं म्हणणं होतं त्यांच्याकडं की शिंदे साहेबांना मुख्यमंत्री असताना शिंदे समिती गठीत केली होती, तिला कुठे थांबवलं? तिला का मुदतवाढ दिली नाही? नोंदी शोधायच्या का बंद केल्या? अरे तुम्ही हक्काचं तर द्या, तुम्ही हक्काचं द्या. इतका द्वेष भावनानं मराठ्यांशी नका वागू. तुमचा राग असेल असू द्या, राजकीय मराठ्यांवरती असला तर हरकत नाही. गोरगरीब मराठ्याने काय केलंय तुमचं? तुम्ही नोंदी शोधायच्या बंद केल्या, हजारो नोंदी मिळाल्या, जातीवादी अधिकाऱ्यांना प्रमाणपत्र वितरित करायचे दादासाहेब बंद केले, पाटील साहेब व्हॅलिडिटी देत नाहीयेत, कक्ष स्थापन केले होते, कक्ष बंद करण्यात आले.
ओके. नोंदी नोंदीकरण बंद झालंय, तुमचा हा थेट आरोप आहे?
हो, नोंदी शोधणं पूर्ण बंद आहे, सापडलेल्या नोंदी अधिकारी देत नाहीयेत. ही जाणीव बुजून दोन्ही दुजा भाव नसायला पाहिजे. हा आकस असण्याचं काही कारणच नाहीये. याच्याही पलीकडे सांगतो की यांनी ईडब्ल्यू एस घातलं विनाकारण द्या म्हणतोय आम्ही. तुम्ही एसीबीसी दिलं, परंतु त्या एसीबीसी ला शिष्यवृत्ती मागायची कोणाकडं? कोणाकडं मागायची? उच्च शिक्षण मंत्रालयाकडं मागायची का सामाजिक न्याय मंत्रालयाकडं मागायची?
हम्म नाही, ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये अडसर कोण आणतोय?
लोकांना स्कॉलरशिपच मिळत नाही. आता कॉलेज शंभर टक्के फीस मागणार आहेत, कसं जगायचं?
अधिकारी आणतोय, मंत्री आणतोय, शासन आणतोय, कोण आणतोय?
सरकार असल्याशिवाय होऊच शकत नाही. अधिकाऱ्यांना काय करायचं? यांनी जर अधिकारी बडतर्फ केले दनादन तर हे होणारच नाही. नोंदी दिल्या सापडल्या आणि प्रमाणपत्र जर देत नसतील, त्याला जर बडतर्फ केलं तर दुसरा अधिकारी करणार नाही ना.
बरं बरं,
सरकारनं हे करायला पाहिजे. गुन्हे मागं घेतले घ्यायचे आणखीन घेतले नाही. मग बलिदान गेलेत मराठा आरक्षणासाठी काही विद्यार्थ्यांचे, ते बलि बल बलिदान गेले तर त्या त्या कुटुंबाचे जर नोकरी दिली नाही सरकारी तुम्ही, आणखी त्यांना निधी पण दिला नाहीये, का ही कोणची भावनेनं वागताय तुम्ही मराठ्यांशी?
मला आठवतंय Manoj Jarange, आपण नवी नवी मुंबईपर्यंत आला होतात, वाशीला जल्लोष झाला होता, सरकारने आमच्या मागण्या मान्य केल्या होत्या, अशा प्रकारचा जल्लोष झाला होता.
काय कारण आहे? अशा आठ नऊ मागण्या आम्ही सरकारकडे दिलेल्या आहेत.
आणि आता आपण जे सांगताय की बऱ्याचशा मागण्या मान्य नाही झाल्यात, म्हणजे नक्की काय प्रकार आहे हा?
नाही, काय असतं की ज्यावेळेस मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे, वेगळं नको आहे, त्यावेळेस ओबीसी कायद्यात दुरुस्ती करावी लागते. कारण दोन हजार बाराच्या कायद्यानुसार दोन हजार एकच्या कायद्यानं ओबीसी आरक्षण हे मजबूत केलेलं आहे आणि मराठ्यांची मागणी वेगळ्या आरक्षणाची नाही, ओबीसी ते सगळ्या स्वराची अंमलबजावणी करून द्या म्हणून. तर तुम्हाला दोन हजार बाराचा कायदा दुरुस्त करावाच लागणार आहे.
कृपया कोणीही घोषणा देऊ नका, दादांचं लाईव्ह सुरू आहे.
म्हणून ती योग्य होतं.
एक दहा मिनिटं कोणीही घोषणा देऊ नका.
जे सव्वीस जानेवारीला जी सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना काढली ती दोन हजार बाराच्या कायद्यात दुरुस्ती करून काढलेली, ते योग्य होतं.
बरं,
पण अंमलबजावणी केली नाही, तिथं आमच्याशी दगाफटका झाला. तुम्ही अंमलबजावणी करणं गरजेचं.
ओके, बरं मला सांगा मनोजजी की सगळे सोयऱ्यांची तुमची जी मागणी आहे ही खरंच शक्य आहे का? उद्या तुम्ही जरी प्रशासनात असाल, तुम्ही जरी अधिकार ठिकाणी असेल, तुम्हाला अधिकार दिला तरी देखील आपला महाराष्ट्र पाहता, संपूर्ण सामाजिक परिस्थिती पाहता ही मागणी मान्य करणं शक्य आहे का?
हो, सगळ्या जाती धर्माला त्याच्यात उल्लेख आहे. आम्ही जातीवादी नाही आहे. मराठ्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना द्या असं आमचं म्हणणं नाही आहे, कारण कायदा तसं करू शकत नाही, ओबीसी कायद्याला तसं करता येत नाही.
बरोबर,
म्हणून विशेष मागास प्रवर्ग असेल, मागास प्रवर्ग असेल, इतर मागास प्रवर्ग असेल, सगळ्यांच्या सगळ्या सोयऱ्या घ्या, नुसतं मराठ्यांसाठी नाही. एक उदाहरण द्यायचं ठरलं तर असं ठरलं होतं की मराठ्यांच्या मुलीला मोफत शिक्षण करू, तर मी तिथं आडवा पडलो होतो. दीपक केसरकर साहेब त्याला साक्षीदार आहेत, मंगलप्रभात लोढा साहेब आहेत आणि सगळेच मंत्रालयातले सचिव सुद्धा साक्षीदार आहेत. की मी म्हणलो होतो असं होणार नाही. लेखी बळीना काय केलं, करायचंच मोफत शिक्षण तर सगळ्या जाती धर्माच्या मुलींसाठी करा. आम्ही जातीवादी नाही आहेत. याच्याही पुढचं सांगतो, ज्या वेळेस व्हॅलिडिटीची मुदत संपली होती त्यावेळेस आपण सहा महिन्याची मुदतवाढ घेतली होती, त्या सगळ्यात जास्त फायदा ओबीसीच्या लेकरांसाठी झाला होता. जातीवादी नाही आहेत म्हणून सगळ्या सोयरीची अंमलबजावणी टिकती, कायद्यात बसती पण होती. पण याचं कारण असं आहे, ज्या मराठ्यांची कुणबी नोंद सापडली त्याच्या सोयऱ्यांना द्या. सोयरे म्हणजे काय की परंपरेनुसार पिढ्यांना पार लग्नाच्या गणगोत्रातल्या ज्या सोयरिके जुळत्या ते सगळे सोयरे म्हणजे काय, ज्या मराठ्यांची कुणबी नोंद सापडली त्याचा व्यवसाय आणि त्याच्या सोयऱ्याचा व्यवसाय एकच आहे. किंवा पर्याय म्हणून आणखीनही तुम्हाला असं करता येतं की ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्याच्या सोयऱ्याला सुद्धा तुम्ही कुणबी प्रमाणपत्र पोटजात किंवा उपजात म्हणून देऊ शकता, कारण बाकीच्या जाती पोटजाती म्हणून घातल्या तुम्ही हो.
बरं.
आता साडेचारशे जाती झाल्यात त्या, आता सरकारनं न मागून सोळा सतरा जाती आरक्षणामध्ये घातल्यात. मग मराठ्यांची अडचण काय तुम्हाला? अरे आमचं हक्काचं आहे, गॅजेट हक्काचे, नोंदी सापडत्या त्या शासकीय, त्या रोखल्या का? मग ज्याची नोंद सापडली कुणबी त्याच्या सोयऱ्याला पोटजात उपजात म्हणून द्यायला हरकत काय? कारण दोघांचा व्यवसाय सारखा आहे ना.
बरं.
आता दादासाहेब पाटील साहेब उघडं होणार आहे हे आंदोलन यासाठी आता की पहिली ढकलाढकली होती.
हम्म.
शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस फडणवीस साहेब म्हणले होते मी अडवत नाही, मीडिया समोर येऊन त्यांनी सांगितलं होतं की मी शिंदे साहेबाला अडवत नाही, मी त्यांना विरोध करत नाही, मला दोष देऊ नका, ते का देत नाही त्यांना माहीत, आणि काम तर करू देत नव्हते. आता मात्र मुख्यमंत्री पण तेच आहेत, आता सत्ता पण त्यांचीच आहेत, बहुमते वर तेच आहेत आणि खालून तेच आहेत.
बरं.
आता कोण रोखतंय बघतो ना मी.
म मनोजजी मनोजजी मला सांगा की जेव्हा सरकारी सरकारी नोंदीचा जेव्हा विषय येतो तेव्हा त्याच्यामध्ये प्रक्रिया असते.
आता जर फडणवीस साहेबांच्या मनात मराठ्यांविषयी
तुमच्या सगळ्या नोंदी मग त्या आपण देवस्थानांपासून आपण पाहिल्या, आपण नाशिकच्या तिथे जे कार्य होतात तिकडच्या नोंदी पाहिल्या, गावोगावच्या पाहिल्या, पंचायत स्तरावरच्या पाहिल्या, हैदराबादच्या काही नोंदी पाहिल्या, पण त्या सगळ्या एक त्याला मॅच व्हायला हवंय ना, ते सगळं सुसूत्रीकरण व्हायला हवंय, त्याशिवाय सरकार कसं करणार?
म्हणजे ज्यांचे काहीच पुरावे नाहीत त्यांना तुम्ही आरक्षणात घातलं बोगसपणानं, ते चालतं. मंडल कमिशननं बोगसपणानं आत लोक घातले आरक्षणात, ते चालतं. आणि आमच्या हक्काच्या नोंदी त्या चालत नाहीत, असं कसं होऊ शकतं? आता तुम्ही सोळा सतरा जाती घातल्या, कोणचा आयोग नेमला होता, कोणची समिती होती, शिफारस तर लागल, मागास तर सिद्ध करावं लागेल तुम्हाला. म्हणजे तुमचं कसं जाळायचं तुम्हाला, वाळलं बिन ओलं पण, असं कसं होऊ शकतं? ही कोणचा कायदा, कोणची सत्ता चालवता तुम्ही? म्हणजे तुम्ही एकशे ऐंशी का नव्वद जाती घातल्या होत्या पूर्वी, मला माहित नाही आकडा कमी जास्त होईल, आता तीनशे चारशे साडेचारशे जाती झाल्या त्या कुठून आल्या? म्हणजे तुम्ही त्यांची व्यवसाय एक हे म्हणून घातल्या, पोटजात उपजात म्हणून घातली, मग मराठ्यांची पोटजात कुणबी होत नाही का? आमचा सगळ्यांचा व्यवसाय शेती आहे ना.
बर बर
असं कसं करू शकता एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला वेगळा न्याय कसा देऊ शकता तुम्ही? आता आम्हाला सरळ या आंदोलनातून उघडं पडणारे पाटील साहेब की मराठ्यांविषयी फडणवीस साहेबाला द्वेष आहे का, त्यांच्या मनात आकाश आहे का, आमच्या गरिबांच्या लेकराच्या अन्ना ते औषध माती कालतात का?
बर बर
आणि त्यांना जर त्यांच्या जर सूड भावना नसेल मराठ्यांविषयी तर ते मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत ही जर भावना त्यांच्यात असेल तर त्या मागण्या मान्य करतील.
आणि नसल तर देणार नाहीत.
बर
मराठ्यांसमोर चित्र क्लिअर होईल.
बर
त्यांच्या भाजपातला मराठा सुद्धा त्यांना सोडणार नाही बघ की आमच्या लेकरांचं वाटलं का करायला, तुला आमदार केलं, मंत्री केलं, सर सत्ता दिली, कारण मराठ्यांशिवाय सत्ता या राज्यात कोणाची येऊ शकत नाही.
बर मनोजजी, मला सांगा, तुम्ही आपण निवडणुकीच्या आधी देखील मी तुमच्याशी असाच थेट संवाद साधला होता. ज्यावेळेस तुमच्या हातात साधन होतं, निवडणुका होत्या, त्यावेळेस तुम्ही सांगितलं की आम्ही निवडणुका लढवणार नाही. आता भविष्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातल्यात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये Manoj Jarange निवडणूक लढवणार का किंवा त्यांचा पक्ष उभा राहून निवडणूक लढवणार का? थेट उत्तर द्या.
नाही नाही ते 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 नंतर होणार तो विषय, नंतरचा विषय. पण मला राजकारणाचा नाद नाद नाही दादासाहेब. माझ्या जागेवर जर दुसरा असताना एवढी मोठी जनता मानल्याच्या नंतर म्हणलं असता पडूत नाही ते येऊ तिकडे करा उभा, आपला स्वार्थ साधून घ्या. मी स्वार्थी नाही आहे, मला समाजाच्या जीवावर नाही जगायचं, मला माझ्या समाजाला मोठं करायचं आहे, त्याला आनंदी सुखी बघायचं आहे मला. मी राजकारणाचा नादी नाही, आमचा का धंदा नाही तो, आलं तर आलं नाही दिलं सोडून, असा समाज आहे आमचा. आणि समाज आहे म्हणला काही गरज नाही आपल्याला, होत असं युती आपलं समीकरण जुळत आलं ठीक नाही, काही गुतलं नाही आपल्या याच्या वाचून. इतका समाज माझा प्रामाणिक आहे आणि ज्या समाजाला मायबाप मानतो ना त्याच्या जीवावरती मला माझी पोळी नाही भाजवायची.
बर बर
मी प्रामाणिक आहे आणि मी माझ्या समाजाला रिझल्ट दिलेला आहे. मी मॅनेज होत नाही, फुटत नाही, मी राजकारणासाठी समाजाचा वापर नाही करत.
बर
त्यांची एकजुटीचा फायदा मला त्यांचे लेकरं मोठं करण्यासाठीच करायचा आहे, म्हणून तर जीवाची बाजी लावली मी.
बर Manoj Jarange, तुम्ही मला सांगा की तुम्ही उपोषण करता, खरं म्हणजे तुमची प्रकृती तुम्हाला कधी कधी साथ देत नाही, सगळ्यांना चिंता वाटते. मागच्या वेळेस देखील वैद्यकीय पथक सतत तुमच्यावर लक्ष ठेवून होतं. तुमची प्रकृती आता कशी आहे आणि खरंच तुमच्या उपोषणामुळे तुमच्या प्रकृतीला काही होऊ नये ही संपूर्ण समाजाची इच्छा आहे. तुम्ही त्यांना काय आश्वासन द्याल आता?
नाही दादा, माझ्या समाजाला माझ्यावरती लय प्रेम आहे माझ्या समाजाचं. म्हणजे मी तोंडी बोलत नाही तर हे राज्याला समाजानं सिद्ध करून दाखवलेलं आहे आणि मलाही समाजापेक्षा कुणी नाही. माझं सगळं काय अस्तित्व ते समाज आहे. माझा देव, माझा मायबाप, माझा समाज आहे. मी त्यांच्या लेकरासाठी करतो. मला तरी या जगात कोणी त्यांच्याशिवाय, त्यांची माझ्यावर माया आहे म्हणून त्यांना वाटतं करू नये. आणि एक गोष्ट खरी तुम्ही म्हणलाय ती की मला प्रचंड वेदना आहेत, मला आत्तासुद्धा नाही चालता येत, पण माझ्या वेदनाचा नाही विचार करणार ना. शेवटी माझ्या समाजाच्या लेकराचा वेदनाचा विचार दादासाहेब पाटील साहेब मला करावा लागणार आहे. शेवटी लेकरं बघा एका टक्क्यावर जर हुकले ना घरी रडत येतात. मायबापा लय कष्ट करतात तो माझे, लय कष्ट करतात, उन्हात तानात घाम गाळतात, सोपं नाही येते कष्ट एवढं करणं. काटे मोडतात, ऊन आहे, वारा आहे, साप आहे, इचू आहे, काटा आहे, लाईटला चिटकतात, काय होतात, पण हटत नाहीत. ऊसं तोडतात, गाड्या भरतात, हमाल्या करतात, ट्रक चालवतात, टेम्पो चालवतात, रिक्षा चालवतात, जिपा चालवतात, टपऱ्या टाकतेत, भाजीपाला विकतेत, हमाली करतेत, हॉटेल चालितेत, छोटे छोटे व्यवसाय करतेत, कंपन्यात कामं करतेत, कुठल्या कंपन्यात नोकऱ्या करतेत, शिक्षक आहेत, नोकरदार आहे, पोलीस आहे, यांच्या लेकराचं नाही भविष्य होत.
बरोबर आहे.
माझा कष्ट करणारा शेतकरी वर्ग यांचंही स्वप्न आहे ना, मला त्यांच्या वेदना बघावं लागतील.
बर,
माझ्या गरीब मराठ्यांच्या, मला माझ्या वेदनाचा विचार नाही करत. मेलो तरी चालेल, पण माझे करोडो लेकरं मला सुखी करायचे. म्हणून तर आज पहिल्या दिवशीच आंतरवालीत जनसागर उसळलाय.
नाही नाही तुम्ही समाजाला हवे आहात आणि तुमच्या तब्येतीची काळजी सर्वांना आहे.
हो दादा,
Manoj Jarange, मला तुम्ही सांगा की गेल्या वेळेस तुम्ही जसं अल्टिमेटम दिला होता की जर नाही आमच्या मागण्या मान्य झाल्या तर आम्ही मुंबईवर येऊ, मंत्रालयावर मोर्चा घेऊन येऊ, यावेळेस तशी तुमची काही दिशा ठरली आहे का?
नाही नाही ठरली नाही आहे, परंतु याच्यातून पाटील साहेब तुम्हाला जाहीरचपणानं सांगतो आणि जय महाराष्ट्र चॅनलच्या वतीनं महाराष्ट्रातल्या मराठ्यांनाही सांगतो आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनाही सांगतो, विशेष करून त्याचं कारण समोर येणं गरजेचं आहे. काहींना काहींना म्हणतो आम्ही, काहींना असं वाटतं की मी फडणवीस साहेबांवरती टीका करतो, अमकं करतो. हे बघा, माझ्या आणि त्यांचं काय शत्रुत्व नाही, दुश्मनी नाही आहे. मला काही आडवं चाललेलं दिसलं की मी बोलतो, पण आता जाऊ द्यास ना, क्लिअरच करायचं आहे मला हे विषय. मराठ्यांचा मारेकरी खरा कोण? जसा एखाद्या प्रकरणाचा उलगडा करायला तपास मोहीम असते, तसं या उपोषणातून कळू द्या की सरकार किंवा मुख्यमंत्री साहेब मराठ्यांचे लेकरं मोठं करण्याची त्यांची मनस्थिती आहे का, त्यांच्या मनात आकस ठासून भरलेला आहे का सूड भावना मराठ्यांविषयी की नाही, का मोठं करायचंय, हे याच्यातून क्लिअर होईल. त्यांनी जर मागण्या मान्य केल्या तर समजायचं गोरगरीब मराठ्यांच्या लेकराच्या पाठीशी फडणवीस साहेब ठाम उभा आहे, आणि नाही केल्या तर समजायचं यांना देणं घेणं नाही, टक्क्यावर एका हुकले मेले काय आणि बर्बाद मराठे झाले काय, आणि यांच्या अन्नात विष काढलं काय आणि माती काढली काय, मला काय देणं घेणं नाही, हे चित्र क्लिअर होणार आहे. त्यावेळेस त्यांच्या पक्षातला सुद्धा मराठा आणि गरीब मराठा सुद्धा म्हणणार आहे आम्ही तुम्हाला मोठं केलं पण आमचे लेकरं मोठं करायला तुम्ही पुढं आला नाहीत, खरे दोषी तुम्ही आहेत. याच्यातला दोषी उघडा पडू द्या आता, कारण दोषी मला उघडा पाडायचा, याच्यात काय शत्रुत्व नाही.
बरं, पण Manoj Jarange Manoj Jarange असं आहे की हे सरकार महायुतीचं आहे, या सरकारमध्ये शिवसेनेचे एकनाथ शिंदे आहेत, अजित पवार आहेत, शिवाय भारतीय जनता पक्ष आहे, तिन्ही पक्ष असताना आपण केवळ फडणवीसांनाच टार्गेट का करता?
आणि त्यांनी जर दिलं ना, हेच मराठी त्यांना घेऊन बायको डोक्यात घेऊन नाचलेले, हेच मराठी नंतर त्यांना डोक्यात घेऊन पुढं केलंय तेच ना, मग तेच प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे आता या आंदोलनातून. मी एक शब्द सरकार स्थापन झाल्यापासून आतापर्यंत बोललो नाही एकही, आणि हे आंदोलन संपेपर्यंतही बोलणार नाही, किंवा मी जरी संपलो तरी नाही बोलणार, पण समाजाला कळू द्या आता कोण देत नाही. त्यावेळी ढकलाढकली होती, शिंदे साहेब देत देतेत तर हे म्हणायचं आम्ही विरोध नाही करत, नाही करत तर मग आम्हाला मिळत कसं काय नाही, कारण सत्ता त्यावेळेस तुम्ही चालत होता, आत्ताही तुम्ही चालवता.
ती तुमचा प्रश्न आहे, तुम्ही तिघं आहेत, द्यायचंही नाही. परंतु आता उघडं पडणं गरजेचं आहे की माझ्या गोरगरीब जातीला कोण मोठं होऊ देत नाही. का आमचे मुर्दे पाडायला तुम्ही आतुर झालात? एवढी सूड भावना तुमच्यात का? हे उघडं पडू द्या आता. हा, यांनी जर मागण्या मान्य केल्या तर सरकार गोरगरीब मराठ्यांच्या पाठीशी उभा आहे असा अर्थ होईल. आणि तुम्ही जर नाही दिलं तर त्याचा अर्थ असा आहे तुम्ही जाणून बुजून मराठ्यांच्या गोरगरीब संपवायला निघालात. कारण होऊ द्या आता, दूध का दूध पाणी का पाणी, समाजासमोरच होऊ द्या आता, कोण देत नाही म्हणजे खरबडून जागा होईल.
बरं बरं
कारण या समाजानं डोक्यावर घेऊन नाचलेत आत्ता यांना, आणि आता दिलं तर हेच मराठे पुन्हा फडणवीस साहेबाला डोक्यावर घेऊन नाचतील. आणि आम्हाला खात्री आहे फडणवीस साहेब शक्यतो शंभर टक्के मराठ्यांच्या मागणीची अंमलबजावणी करतील अशी खात्री आहे.
बरं बरं मला सांगा मनोजजी, मनोजजी मला सांगा की आपण जेव्हा सत्ताधाऱ्यांवर जेव्हा आरोप करताय किंवा सत्ताधाऱ्यांकडून मागणी तुमची रास्त आहे की हे शासनाच्या हातात आणि सरकारने हे करायला हवंय, पण आज आता मी आता आपण आंदोलन पाहतोय, उपोषण पाहतोय, विरोधी पक्षात देखील अनेक मराठा समाजातले नेते आहेत, इतर समाजातले नेते आहेत, त्यांचा जो तुम्हाला एक सहकार्य असं हवं, पाठिंबा हवा, तो का दिसत नाही आज तुमच्या पाठी?
बघू काय होत आहे आता. एवढा मोठा समाज आहे ना, कोणत्या विरोधीची सत्ताधारीची गरज काय आम्हाला? सहा सात करोड आम्ही एकटेच आहेत ना इथं. पहिल्या दिवशी दादासाहेब मी कधी खोटं बोलत नाही, खरं बोललं पाहिजे माणसानं कधीतरी. पहिल्या दिवशी कधीच गर्दी नसते. तीन चार दिवसाच्या नंतर माझी तब्येत खराब झाल्यावर माझा मराठा समाज घरात जेवत नाही, रडतो, आंतरवालीकडे धावून येतो लाखो संख्येने. आज पहिल्यांदाच जनसागर उसळलाय आंतरवाली. तुम्ही कोणाला पण विचारा आणि आपले चॅनल उरले, चॅनल उघडो, खोटं बोलणं लय अवघड आहे. हे असे कैचित पकडीत येत मग की भयंकर. कारण यांनी या चॅनलच्या बांधवांनी आपल्या खूप आमचा गरिबाचा मुद्दा लावून धरलेला आहे, पावणे दोन वर्ष झाले. यांच्यासमोर मी कधी खोटं बोलत नाही आणि बोलण्याचं काही कारण बी नाही. तर त्यामुळे काय गरज नाही ना आम्हाला त्यांची, त्यांची काय गरज आहे? आमची शक्ती अशी आहे की आमच्या लेकराला आम्ही गरीब न्याय देऊ शकतो. न मिळणारं सत्तर वर्षातलं आंदोलन याच गरिबाच्या एकजुटीमुळे मिळालंय. आज गावात जिथं नोंदी निघाल्या तिथं एक कावाना पोरगा नोकरीला लागलं.
बर
आमची प्रगती चार पाच वर्षांना बघा, कारण तूप खाल्ल्या खाल्ल्या रूप येत नाही असं म्हणतायत ना. आता बघा प्रत्येक घराघरात लेकरं नोकऱ्या लागलेली दिसतात. या समाजाला दिलंय मी, आणि माझा समाज मला एकटं कधीच पडू देत नाही, उघडंही पडू देत नाही, कारण मी लढलो त्यांच्यासाठी आणि प्रामाणिक लढलो, प्रामाणिक कधीच फुटलो नाही.
बर बर मनोजजी मनोजजी मला सांगा की मनोजजी मला सांगा ही सगळी लढाई जी आहे या लढाईमध्ये कायदेशीर प्रक्रिया अतिशय महत्त्वाची आहे. का नाही मराठा समाजातले आपल्या वेगवेगळ्या समाजातले एक कायदेशीर तज्ज्ञ आहेत, कायदेतज्ञ आहेत, वकील आहेत, ॲडव्होकेट वेगवेगळे आहेत, त्यांना बरोबर घेऊन जर आपण समजा ही लढाई लढली तर आपल्याला लवकर यश मिळू शकतं. त्या दृष्टीने आपण काही करताय का?
आपण सरळच आहे ना, कायदेशीर आमचे लोक तर लढतात, यांना कायद्याची भाषाच नाही कळत. काय आमचे अभ्यासक लोक म्हातारे झाले हो लढून लढून या संघ, चाळीस चाळीस वर्ष झाले आमचे अभ्यासक, घटनेचे अभ्यासक, कायद्याचे अभ्यासक, <coughs> आरक्षणाचे अभ्यासक सरकारला सांगून सांगून दमलेत.
मराठा कुणबी एक आहे, त्र्याऐंशी क्रमांकाला आहे, गॅजेट लागू करा, सगळा राज्यातला मराठा हा शेतकरीच आहे, लढणारा मराठाच आहे आणि शेती कसणारा पण मराठाच आहे, दोन्ही एकच आहे. सांगून दमले, शुद्ध भाषाच सांगितलं, चांगल्या भाषाच सांगितलं, कायद्याच्याच सांगितलं, हातापाया पडून सांगितलं, सगळं सांगितलं.
बरं,
आणि काय काय कमी पडलंय कुठं? सगळं कायदेशीरच आहे ना. गॅजेट हे का शासकीय नोंदी आहे, तीनही गॅजेट, हैदराबादचा गॅजेट आहे, सातारा संस्थांचं आहे, बॉम्बे गव्हर्नमेंटचं. नोंदी सापडतात, ह्या पण कायदेशीर तुम्ही बंद केल्या ना. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करणं म्हणजे काय? ज्या मराठीची नोंद सापडली त्याच्या सोयऱ्याला पोटजात उपजात म्हणून आत घ्या ना, त्यांचा व्यवसाय सारखा आहे, आमचे रोटीबिटी व्यवहार पण होत आहेत. प्रॉब्लेम काय तुम्हाला? कायदेशीर यांना समजून सांगून सांगून आमचे लोक डोकापटून बेजार झाले त्यांच्या पुढं, शेवटी म्हातारे झालेत आमचे लोक यांना सांगून, पण नाही दिले यांनी.
नाही पण जेव्हा तुम्ही म्हणताय नोंदी सापडतायत नोंदी सापडतायत तरी अधिकारी पुढे त्याची प्रक्रिया करायला थांबवतायत, समितीने कामकाज थांबवलंय असं तुम्ही जेव्हा म्हणताय, मग या दरम्यानच्या काळामध्ये जेव्हा तुम्हाला हे समजलं की अशा प्रकारे काम थांबलंय तेव्हा तुम्ही हा मुद्दा का नाही समोर आणलात? एकदम उपोषणापर्यंत जायची वेळ का आली?
मग सांग, प्रत्येक वेळेस सांगितलं आम्ही वेळोवेळी. आता जसे जसे पुढं उपोषणाचे स्टेप आहे ना तसं तसं नावं घेऊन बोलल मी. हे पहिल्या दोन चार दिवसात नको, नावं घेऊ घेऊ बोलतो. सगळ्या माहिती दिल्या, सांगितल्या, सरकारला कळवलंय, तुम्ही समितीला मुदतवाढ द्या, गॅजेट लागू करा, तुम्ही सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करा, या राज्यातला मराठा आणि कुणबी एकच आहे, सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या, जबरदस्ती नाहीये, ज्याला घ्यायचं ते घ्या, ज्याला नाही घ्यायचं ते घेणार नाही, केसेस मागं घ्या, तुम्ही बलिदान दिलेले मराठा आरक्षणासाठी पोर आहेत त्यांच्या निधी द्या, त्यांच्या नोकऱ्या द्या, हे सांगितलं यांना.
बर,
ई डब्ल्यू एस का घालवलं आमचं? जरी तुम्ही घातला असेल तर पुन्हा लागू करा. तिन्ही ऑप्शन ठेवा, कुणबीचा पण ठेवा, म्हणजे ओबीसीचा ठेवा, एसीबीसीचा ठेवा, ई डब्ल्यू एसचा ठेवा, तिन्हीपैकी एक कोणता ऑप्शन घेतील विद्यार्थी?
पण हे हे कायदेशीरदृष्ट्या कायदेशीरदृष्ट्या हे शक्य आहे का की ई डब्ल्यू एस पण हवा, एस ई बी सी पण हवा आणि शिवाय मराठा आरक्षण पण हवं, हे तिन्हीच्या तिन्ही पर्याय एका वेळेस कसे मिळू शकतील?
प्रत्येक वेळेस सांगतो आम्ही यांना. आणि मग तुम्हाला एसीबीसी द्यायचं कोणी सांगितलं? आमचं वाटोळं करायला ई डब्ल्यू एस का घातलं? आम्ही तुम्हाला कुणबीच मागतोय आयुष्यासाठी, आम्हाला मग कोणत्या आरक्षणाची गरज नाही पडणार. केंद्रापासून राज्यापर्यंत आमचं ओबीसीचं कुणबी आरक्षण राहतंय ना आम्हाला, हे सरसकट द्या म्हणतो ना आम्ही, तुम्हाला बाकीच्या फांद्या फोडायची गरजच नाही पडणार. उपोष तू कुठं नाही करायचं सांगितलेच कोणी यांना, हे तिसरेच कुठं नाही करतात. आम्ही एक मागितलं की तिसरं देतात, आम्ही ओबीसीतून मागितलं का हे एसीबीसी देतात, एसीबीसी देतात, ई डब्ल्यू एस घालून टाकतात आमचं. आम्ही एक म्हणतो आम्हाला द्या, आमच्या पोट जाती उपजाती म्हणून घाला, त्यांनी दुसऱ्या सोळा सतरा घातल्या पण आमच्या नाही घातल्या. म्हणजे नुसतं उलट्या खोपडीचेच काम आहे त्यांचे.
बर
म्हणजे मराठा का संपवायचा? तुम्हाला एवढी का सूड भावना, एवढा का द्वेष करता यार तुम्ही? गरिबांनी काय केलं तुमचं? याचे दुष्परिणाम वाईट आहेत. हो.
बर Manoj Jarange, तुमच्या उपोषणाच्या निमित्ताने हा प्रश्न सुटावा अशीच सगळ्यांची इच्छा आहे. हा कार्यक्रम पाहणारे जय महाराष्ट्राचे लाखो प्रेक्षक आहेत, शासन आहे, सरकार आहे, मुख्यमंत्री आहेत, हे सगळेजण हा कार्यक्रम पाहत आहेत. पाहूया की तुमच्या या सगळ्या प्रश्नांना लवकरात लवकर कशा पद्धतीने हे प्रश्न तुमचे सुटतील आणि मराठा समाजाची ही जी वर्षांची, अनेक वर्षांची प्रलंबित मागणी आहे ही लवकरात लवकर कशी पूर्ण होते. तुमच्या आंदोलनासाठी तुम्हाला शुभेच्छा. जय महाराष्ट्राशी संवाद साधल्याबद्दल आभार. या कार्यक्रमात वेळ झाली इथेच थांबण्याची, पण ताज्या बातम्यांसाठी तुम्ही पाहत राहा जय महाराष्ट्र. धन्यवाद.